शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी डबल बाट केशर आंबा. आज दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे हा. पाच किलोच्या बॅगमधील रोप, साधारण उंची ही जी आपल्याला रोप देताना साडेतीन ते चार फूट उंची होणार आणि रोपाची किंमत दोनशे रुपये. आजचा व्हिडिओ आहे सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसचा. आज जे आपण नवीन वर्षावरती बुकिंग चालू केलेलं आहे महाराष्ट्रात सर्व ठिकाणी दोनशे रुपये पोच डबल बाट केशर आंबा बघू शकतो आपण. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आता आंबा आपण जसं तुम्हाला सांगितलं साडेतीन ते चार फूट होणार, तर प्रत्येक ठिकाणी असं खताचं जे आपण डेपोचं नियोजन केलेलं आहे या प्लॉटला आपण खत वापरून रोपाची उंची डबल बाट पाच किलोच्या बॅगमधील दोनशे रुपये पोच बघू शकतो आपण. आता आपण प्लॉटच्या एका कोपऱ्या आहोत. केशर आंबा ओरिजिनल कोकणातील प्युअर केशर आंबा. महाराष्ट्रात आपली आत्तापर्यंत पन्नास हजार हेक्टरवरती लागवड आहे. ह्या वर्षी आपण केशर आंब्यामध्ये डबल बाट पाच किलोच्या बॅगमधील दोनशे रुपये पोच हे रोपं तयार केलेले आहेत. आता बुकिंग चालू आहे. ज्या शेतकरी बंधूंना रोपं बुकिंग करायची आहेत त्यावेळी त्यांना आता बुकिंग केल्यानंतर दोनशे रुपयानं महाराष्ट्रात सर्व ठिकाणी पोच होईल. अनुदानला बिल मिळेल. खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. केशर आंबा म्हटलं तर शेतकरी बंधू केशर आंबा जर म्हटलं आपण तर बारा बाय सहा, बारा बाय आठ, नऊ बाय सहा, दहा बाय सहा या पद्धतीनं पाच किलोच्या बॅगमधील हे रोप जर लावलं तर पुढच्या वर्षी या झाडाला आपल्याला दोन ते पाच किलो आंबा धरता येतो. महाराष्ट्रात आपली जी पन्नास हजार हेक्टरवरती लागवड आहे तर अशा प्रकारची ही रोपं लावल्यानंतर आपल्याला फास्ट वाढ मिळते. एकदम फ्रेश रोपं आहेत. डबल बाट पाच किलोच्या बॅगमधील रोप दोनशे रुपये पोच. गेल्या वर्षी हा आंबा आपण एकशे ऐंशी रुपयाने महाराष्ट्रात पोच दिलेला आहे. या वर्षी याचा दर निघालेला आहे दोनशे रुपये पोच. बघू शकतो आपण. आता प्लॉटच्या ह्याच्यात आपल्याला सर्व प्रकारचं असं सगळ्या ठिकाणी कांबट लावून पूर्णपणे आज सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसला आपण ऑलरेडी ह्या रोपांना आता खताचं नियोजन केलेलं आहे. रोपाची वाढ झपाट्यानं होणार आणि फ्रेशमध्ये एकदम रोपं आहेत. बघू शकतोय. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. भाऊसाहेब पुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना या सर्व योजनासाठी अनुदानाला बिल मिळेल. स्वतः बनवलेले रोपं आहेत. आपल्याकडे सहा बाय आठला नव्वद रुपये आंबा घरपोच येणार आणि नऊ अकराला दोनशे रुपये पोच आंबा येणार. रोपाची उंची नऊ अकराच्या साडेतीन चार फूट, सहा बाय आठच्या रोपाची उंची दीड ते दोन फूट, नव्वद रुपये पोच. महाराष्ट्रात सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. खात्रीची रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन हे मिळत असतं. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. लांजामध्ये दुसरं युनिट बत्तीस एकरमध्ये आपलं, इथं पस्तीस एकर आहे. खात्रीची रोपाबरोबरच शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल, स्वतःचे मदर प्लांट आहेत. योग्य सल्ला व मार्गदर्शन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री चंद्रकांत कोकरे, रिटायर्ड मुख्याध्यापक, सध्या मुक्काम कामत, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली, यांनी सहा महिन्यापूर्वी डेव्हलप केलेली ही केशर आंब्याची बाग आहे. फक्त सहा महिन्याची ही बाग शैलेश नर्सरी मलकापूर येथून डबल बाटा या पद्धतीची ही रोपे मागवून सरांनी लागवड केलेली आहे. डबल बाटा वापरल्यामुळं खरं चांगल्या पद्धतीनं बाग डेव्हलप झालेली आहे. सहा महिन्यापूर्वीची ही बाग. ही जी शैलेश नर्सरीने वापरलेली डबल बाटा पद्धत खरंच थोडीशी वेगळी आणि शेतकऱ्याला फायदा देणारे आहे असं जाणवतंय. खूप छान रीतीनं रोपं आलेली आहेत. रोप पोहोच करण्यापासून ते नंतरच्या खूपसं छानसं मार्गदर्शन गोसावी सरांच्याकडून केलं जात आहे. असंच मार्गदर्शन मिळत राहावं अशी कोकरे सरांची इच्छा आहे.